नमस्कार मित्रांनो, मी आर चांदे आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, ब्लेंडेड course समस्या व मार्गदर्शन भाग 2 हा आजचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. यापूर्वी आपण ज्या समस्या निर्माण झाल्या होत्या त्यावर भाग 1 व्हिडिओ तयार केला आहे. त्या व्हिडिओचा अनेक शिक्षकांना फायदा झाला आणि त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला येणाऱ्या समस्या सोडवल्या आणि आपला कोर्स पूर्ण केला. मित्रांनो, ब्लेंडेड course हा दीक्षा ॲपवर सध्या सुरू आहे. 18 नोव्हेंबरपर्यंत आपल्याला नोंदणी करायची आहे. शेवटची डेट आहे 18 नोव्हेंबर आणि 20 नोव्हेंबरपर्यंत आपल्याला कोर्स पूर्ण करायचा आहे. बहुतेक शिक्षकांनी इथे नोंदणी केलेली आहे, परंतु काही शिक्षक राहिलेले आहे आणि ज्या शिक्षकांनी नोंदणी केली त्याला समस्या येत आहे. आता बघा मित्रांनो, ह्या कोर्स जो निर्माण केला त्या ICT विभागानं एक राज्यस्तरीय ऑनलाईन मीटिंग घेतली आणि त्या मीटिंगमध्ये त्यांनी काही आपल्याला मार्गदर्शन केलं आहे की या कोर्समध्ये तुम्ही अशा प्रकारे कृती करू शकता आणि जेणेकरून तुम्हाला ज्या समस्या निर्माण झाल्या त्या सोडवता येईल. तर आपण या ज्या समस्या आहे त्या त्यांनी त्यावर उपाय सांगितले आहे ते जाणून घेणार आहे. बघा, ब्लेंडेड course करत असताना आपल्याला अनेक अडचणी येत असतात. त्यांनी एक उपाय सांगला आहे की आपल्या ॲपची म्हणजे दीक्षा ॲपची जे कॅची मेमरी आहे ती डिलीट करावी, त्याचसोबत क्लिअर स्टोरेज करावे. ॲपचे क्लिअर स्टोरेज केल्याने आपण त्या ॲपमधून फक्त लॉग आऊट होता, त्यानंतर पुन्हा ॲपमध्ये आपण आधी लॉग इन असलेल्या ईमेल IDचा वापर करून लॉग इन करावे. काळजी इथे करायची नाही, कारण का क्लिअर स्टोरेज करण्याआधी आपण कोणत्या ईमेलने लॉग इन आहोत हे एकदा बघून घ्यायचं. लॉग इन केल्यानंतर आपल्याला पूर्वीचे सर्व प्रोफाईल, कोर्स, फाईल, प्रोफाईल माहिती तशीच पाहायला मिळेल. क्लिअर स्टोरेज केल्याने व्हिडिओ अनॅबल टू प्ले यासारख्या समस्या राहणार नाही. शिवाय अनॅबल टू व्ह्यू यासारखे प्रॉब्लेम हे मुख्य नेटवर्क इश्यूमुळे होत आहे. तरी सर्व शिक्षकांनी आपली कॅच मेमरी स्टोरेज क्लिअर करावे. विज्ञान विषयाच्या कोर्सना टेस्ट लेवलवरून थोडे प्रॉब्लेम आहेत ते सोडवण्यात येतील. बघा, आता त्यांनी काय म्हटलं, तुमची जे आहे कॅच मेमरी ते क्लिअर आपल्याला काय करायची आहे, इथे डिलीट करायची आहे. आता हे कसं करायचं हे आपण पाहणार आहे. याकरता आपल्याला काय करायचं आहे, तुमची दीक्षा ॲप ओपन करा.
दीक्षा ॲपमध्ये नाही जायचं, सेटिंगमध्ये जायचं आहे. सेटिंगमध्ये जायचं आहे, तुमचं ॲप मॅनेजमेंट किंवा ॲपचं पर्याय शोधा आणि ॲप मॅनेजमेंटमध्ये जा आणि इथे काय करा, तुम्ही दीक्षा ॲप शोधा. बघा आता इथे मी दीक्षा ॲप शोधतो, दीक्षा ॲप शोधली. त्यानंतर आता इथे बघा विविध पर्याय दिले आहे, manage notification, permission, battery uses, data uses, storage uses. आपल्याला स्टोरेज युजेसमध्ये जायचं आहे आणि बघा clear data and clear cache, इथे तुम्हाला क्लिअर डाटावर क्लिक करायचं आहे, क्लिअर डाटावर क्लिक करायचं आहे आणि क्लिअर कॅचेवर क्लिक करायचं आहे. आणि क्लिअर कॅचेवर क्लिक करून तुम्हाला इथे तुमचा जो डाटा जो आहे इथे जमा झालेला कॅचेमध्ये तो क्लिअर झाला. बघा इथे 0 MB झाला, 0 MB झालेला आहे इथं, म्हणजे 0 B दाखवते. आणि क्लिअर डाटा यावर क्लिक केला आणि हिचा जो डाटा आहे तुमचा ॲपचा तो इथे डिलीट पर्यायावर क्लिक करा. म्हणजे अशा प्रकारचे दोन गोष्टी आपल्याला इथे करायच्या आहे. आता मित्रांनो याच्यापूर्वीच मी तुम्हाला वाचन करून दाखवलं आहे की हे केल्यानं कोणता फायदा होणार आहे. यामुळे तुमचं कसं जो क्लिअर स्टोरेज केल्यानं काय होईल, अनॅबल टू प्ले, म्हणजे तुम्हाला काय अनॅबल टू प्ले असा इथे मॅसेज येत आहे तो तुमचा प्रॉब्लेम इथे दूर होईल. त्यानंतर अनॅबल टू व्ह्यू यासारखे तुमचे प्रॉब्लेम इथे काय होणार आहे तर मित्रांनो इथे दूर होणार आहे. आणि बघा आता समोर काय म्हटलं त्यांनी, बघा शिवाय जर टेस्ट सोडवताना प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही वेबसाईटवर लॉग इन करून ती टेस्ट सोडवता येते. आता आपल्याला काय करायचं, समजा तुम्हाला खूप प्रॉब्लेम येत आहे, तुम्हाला काय करायचं, गुगल क्रोम ओपन करायचं आहे. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे सर्च जो बॉक्स आहे तिथे आम्हाला दीक्षा WW दीक्षा जी वेबसाईट आहे www.dikshagovernment.in, बघा इथे आला आहे वेबसाईट. त्या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे आणि तुमचा जो ईमेल ID टाकून तुम्हाला इथे ईमेल ID वगैरे टाकून तुम्हाला इथे लॉगिन व्हायचं आहे आणि तुम्हाला इथे काय करायचं आहे, कोर्स करायचा आहे. आता बघा इथे तुम्ही दीक्षा ॲपचं इथे टाकलं, तुम्ही वेबसाईटवर गेले दीक्षा ॲपच्या, तर तुम्हाला इथे लॉगिन व्हायचं आहे आणि तो कोर्स पूर्ण करायचा आहे. आता ह्या एक पर्याय सांगितला. त्यानंतरचा समोरचा पर्याय त्यांनी काय सांगितला बघूया. इथे शिक्षकांनी कोर्स पूर्ण करण्यासाठी दीक्षा ॲप्लिकेशनवर आपली प्रोफाईल तयार करावी व ती पूर्ण अपडेट करावी. प्रोफाईल पूर्ण तयार केल्यानंतर कंटेंट द्यावे, म्हणजे NCERTला परवानगी द्यावी. मग आता काय झालं बघा, आता इथे मी पुन्हा याच्यावर जातो दीक्षा ॲपवर. दीक्षा ॲपवर गेल्यानंतर बघा इथे प्रोफाईलवर गेलो आपण आणि प्रोफाईल गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, प्रोफाईलची पूर्ण माहिती तुम्हाला काय करायची आहे इथे भरायची आहे आणि तुमचं प्रोफाईल काय करायचं अपडेट करायचं आहे. आणि जेव्हा मित्रांनो तुम्ही प्रथमतः लॉगिन होता तेव्हा तुम्हाला तिथे तुमची माहिती इथे शेअर करावी की नाही करावी, अशा प्रकारे इथे पर्याय येते ते म्हणजे तुम्हाला दीक्षा साईटवर तुमची माहिती शेअर करायची आहे. तुम्हाला इथे शेअर करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, परवानगी द्यायची आणि इथे काय करायचं, तुम्हाला माहिती शेअर करायची आहे. अशा प्रकारचं इथे त्यांनी एक मार्गदर्शन केलेलं आहे आपल्याला. नंतर बघूया समोर काय म्हटलं आहे. प्रोफाईल लॉगिन करून प्रोफाईल अपडेट केल्याशिवाय जर course सुरू केला तर तो परत करावा लागेल व प्रमाणपत्र मिळण्यास अडचण निर्माण होईल. यासाठी तुमची प्रोफाईल NCERTला शेअर करण्याचे कन्सेंट देणे देखील आवश्यक आहे. पहा इथे महत्त्वाचं आहे, तुम्ही समजा कोर्स सुरू केला आणि प्रोफाईलला तुम्ही लॉग इन झाले नाही आणि तुम्ही कोर्स पूर्ण केला तरी तुमची माहिती तिथे NCERTला पोहोचणार नाही आणि तुम्हाला प्रमाणपत्र मिळणार नाही. त्यामुळे तुम्हाला तिथे पर्याय येतो, त्या पर्यायावर टिक करून तुमची माहिती NCERTला पाठवणे इथे आवश्यक आहे, परवानगी देणे आवश्यक आहे त्या कन्सेंटला. त्यानंतर त्यांनी समोर सांगितलं आहे की दीक्षा ॲपवर डायरेक्ट गेस्ट म्हणून जर कोर्स ओपन करून पूर्ण केला तर तसे काहीही फायदा नाही. आता तुम्ही काय केलं, दीक्षा ओपन केली, दीक्षा ॲप ओपन केली आणि त्या दीक्षा ॲपवर तुम्ही गेस्ट म्हणून कोर्स केला तर याचा काही उपयोग होणार नाही, कारण तुमचं प्रमाणपत्रासाठी ह्या कोर्स काउंट पकडला जाणार नाही. समोर बघा त्यांनी काय सांगितलं आहे, दीक्षा ॲप्लिकेशन ओपन केल्यावर डाव्या बाजूला 3 रेषावर क्लिक करा आणि त्यानंतर पुढीलप्रमाणे चौकट ओपन होईल. त्यामध्ये क्रमांक 4 वरील कोर्स निवडा. त्यानंतर आपल्याला कोर्सेसमध्ये ब्लेंडेड course दिसून येईल, त्यामधील आपल्याला लागू असलेला कोर्स निवडा. म्हणजे तुम्हाला तिथं काही ज्या टीक दिसतात दीक्षा ॲपवर 3 टिंब दिसतात, त्या 3 टिंबवर क्लिक करून तुम्हाला क्रमांक 4मध्ये जायचं आहे आणि तुम्हाला तिथे विविध कोर्स दिसतील, तिथून तुम्हाला कोर्स करायचा आहे. मग बघा, कोर्स पूर्ण करताना प्राथमिक शिक्षकांनी प्राथमिकसाठी असलेले कोर्स निवडावे, माध्यमिक शिक्षकांनी माध्यमिकसाठी असलेले कोर्स निवडावे. एका वेळेला, पहा महत्त्वाचा मुद्दा आहे, एका वेळेला एकच कोर्स निवडून तो पूर्ण करावा, त्यानंतर दुसरा कोर्स निवडावा. बघा काही काही शिक्षक काय करतात माहिती आहे, एक कोर्स घेतात, तो अर्धवट करतात आणि तो अर्धवट केलेला कोर्स काय करतात, तो सोडून देतात आणि दुसरा कोर्स करतात. असे करू नका म्हणते, एक कोर्स पूर्ण केल्याशिवाय दुसरा कोर्स तुम्ही निवडू नका म्हणते. बघा, एक कोर्स पूर्ण न करता दुसरा कोर्स जर सुरू केला तर अगोदरचा कोर्स बंद होऊ शकतो. इथे तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे. कोर्स पूर्ण झाल्यानंतर 10 दिवसांनी त्याचे प्रमाणपत्र मिळते, लगेच प्रमाणपत्र मिळणार नाही. आता इथे बघा, शिक्षकांनी इंग्रजी विषयाचा 98% कोर्स पूर्ण केला आहे, परंतु स्वाध्याय सोडविताना आपल्याला अडचणी येत आहे. स्वाध्याय सोडवण्यासाठी आपण कोणत्या ब्राउझर वापरून दीक्षा वेबसाईट ओपन करा व त्यामध्ये आपला दीक्षा ॲपचा लॉग इन ID व पासवर्ड टाकून लॉग इन करा. ते तुमचा कोर्स दिसेल, तिथे तुमचा स्वाध्याय पूर्ण सोडवा आणि कोर्स पूर्ण करा. बघा, काही काही शिक्षकाला कसा प्रॉब्लेम येत आहे की 98% कोर्स झालेला असं दाखवत आहे इंग्रजीच्या बहुतेक कोर्स करताना, इतरही कोर्स करताना दाखवत आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे की तुमचं जे ब्राउझर आहे, समजा तुम्ही जे कोणते ब्राउझर वापरता, आता मोजिला वापरता किंवा गुगल क्रोम वापरता, गुगल क्रोमवर जा, तिथं तुम्हाला वेबसाईट टाकायची आहे दीक्षा ॲपची, www.diksha.government.in असं टाका आणि त्या वेबसाईटवर जा आणि त्या वेबसाईटवर तुम्हाला लॉगिन ID आणि पासवर्ड टाकून तुम्ही लॉगिन व्हा आणि आपला कोर्स पूर्ण तिथे करा, असे त्यांनी इथे सांगितलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला इथे मार्गदर्शन राज्यस्तरावरून करण्यात आलं आहे आणि मी इथे तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओचा नक्कीच लाभ होईल. धन्यवाद.